नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आपण धुळे बा बैल बाजारात आलेलो आहे. मित्रांनो, धुळे बैल बाजारातील तुम्हाला एकच नंबर बैल जोड्या दाखवणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ एकच नंबर बनलेला आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. बघू शकता ही संपूर्ण मधुकर चौधरी यांची दावण आहे. पूर्ण जोड्या, पूर्ण माल हा बेल्याहून आलेला आहे. पूर्ण जोड्यांची किमती तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीच्या जोड्या आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. धुळे बैल बाजारातील बैलांच्या किमती तुम्हाला दाखवणार आहे. बघू शकता एकच नंबर क्वालिटीच्या जोड्या तुम्हाला या धुळे बाजारात मिळून जातील. बाजार आता सध्या तेजीत येत आहे मित्रांनो. आता ही मधुकर चौधरी यांची दावण आहे. त्यांच्या जोड्यांची किमती जाणून घेऊ. मधुकर दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
शेठ, आपल्या दावणीला किती बैल आहे आता?
अठरा बैल आहे.
अठरा बैल आहे का?
हां
टॉपचा माल असतो सगळा क्वालिटी.
हां.
किती बैल आहे आता?
अठरा.
अठरा बैल.
हां.
दादा, या जोडीची काय किंमत आहे?
याचे सांगायला एक लाख वीस. हे काय बघत?
या जोडीचे एक लाख वीस हजार रुपये सांगायला किंमत आहे. दाताला कशी जोडी?
सहा सहा दहा.
सहा सहा दात आहे का? सहा सहा दात आहे. कामाला चालू आहे ना?
हां.
कामाची पूर्ण गॅरंटी राहील. गरीब आहे ना एकदम?
एकदम गरीब, रात्रीच उतरलेलं भाऊ.
रात्रीच उतरलेले. बघू शकता क्वालिटी बघा मित्रांनो जोड्यांची. हा माल कुठला असतो?
बेला बेला.
पूर्ण बेल्याचा माल आहे.
हां.
टॉपचा माल डाय बेला.
बेला.
या जोडीची काय सांगताय?
यांची एक वीस.
एक लाख वीस हजार रुपये.
चार चार जाते.
चार चार जाते का? नवे एकदम वासर.
हां, गाड्या हो.
गाड्या वखर चालू आहे.
हां.
बोली पूर्ण कामाला चालू आहे मित्रांनो. यांची शेवट का होईल द्यायचे?
कमी जास्त होऊन जाईल ना.
होऊन जाईल ना?
हां.
या जोडीची काय वापर आहे?
यांचे सांगायला एक पाच.
एक लाख पाच हजार रुपये.
दोन दोन जाते.
दोन दोन दाते.
हम्म.
दोन दोन दाते दाताला.
हम्म.
काय किंमत सांगितली? एक लाख एक लाख पाच हजार रुपये किंमत आहे.
एक लाख पाच. पाच.
दोन दोन दाते, एकदम नवे वासर आहे.
हां हां हां.
कामाला एकदम ओके. हा, पूर्ण गॅरंटी राहील आपली, सगळी बोली राहील.
जमलं का?
पूर्ण बेल्याचा माल आहे. बघू शकता मित्रांनो. दात दाखवा यांची.
हे का ना बघा ना.
जगा.
आणा इकडे नजीक.
हे बघा, दोनच दात आहे. हा
हो सॉरी, चार हो.
हा चार आहे. हा चार दात आणि दोन दात. क्वालिटी जबरदस्त आहे पण बैलांची.
हा.
या जोडीची
यांचे सांगायला एक दहा.
सांगायला एक लाख दहा हजार रुपये.
हां. चार दात, दोन दात.
चार दात आणि दोन दात आहे का?
हां.
दाताला चार दात आणि दोन दात आहे मित्रांनो.
दात दाखवा, दात दाखवा, दात दाखवा.
बघू शकता मित्रांनो, चार दात दोन दात. हा चार दात आहे.
हा, चार दात आहे तिकडे, दोन दात आहे.
हा दोन दाते, दोन दाते. व्यवहारात करून टाकू आपण. हा ऑफर का सांगितली होती?
हां, एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये.
हं.
पूर्ण माल बेल्याचा आहे मित्रांनो, क्वालिटी माल आहे.
रात्री दोन वाजता उतरलेले हो.
आता रात्री मागवले का?
हां हां.
काल रात्री गाडी उतरली.
रात्री उतरली.
पूर्ण नावा माल आहे.
हां.
आणि दादा दर हप्त्याला किती माल असतो आपल्याकडे?
सतरा अठरा बैले असतात दादा आपल्याकडे
सतरा अठरा बैल रेग्युलर असता दर
जर आपल्याला
रेग्युलर असतात.
हप्त्याला.
हां
मोठा व्यापार आहे आपला.
हां.
या जोडीची काय ऑफर आहे?
यांचे सांगायला पंच्याऐंशी हजार.
सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये.
हां हां.
कामाला चालू आहे, गरीब आहे एकदम.
हो, एकदम गरीब बच्चा.
गाड्या वखरला एकदम गरीब. चार दात सहा दात आहे.
चार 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 दात सहा दाते,
चार सहा आहे.
हां
वखराला गाड्याला सगळं चालू.
हां.
बोली आपल्याला.
लहान पोराला सोडायला.
लहान पोराला सोडायला हवा. मार्के बशाची पूर्ण बोली आहे मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होणार आहे.
हं.
या जोडीची काय ऑफर आहे?
ऐंशी हजार सांगा.
ऐंशी हजार रुपये.
हं.
दाताला सहा सहा आहे का?
सहा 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 सहा.
सहा सहा आहे.
दाताला सहा सहा दात आहे मित्रांनो. ही जोडी
हं. यांचे सांगायला पंच्याऐंशी हजार.
सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये. हे पण सहा सहा आहे का?
हां हां. नाही, हा एक सहा आहे, एक करदात आहे.
हा हा काढ दात आहे मित्रांनो, तो सहा दात आहे.
हां हां.
व्यवहारात होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल.
हा सिंगल आहे का?
हा सिंगल आहे.
याचा काय सांगताय?
याचे पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार सांगायला पंचावन्न आहे, व्यवहारात करून टाकू.
हां हां.
एवढं कमी असं होऊन जाईल.
होईल का पस्तीस हजार रुपये?
होऊन जाईल कमी जास्त.
होऊन जाईल ना, होऊन जाईल ना, कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल मित्रांनो.
हॅलो.
एकच नंबर सिंगल आहे मित्रांनो, बघू शकता. कोणाला जोड लागत राहिला कॉन्टॅक्ट करा. बघू शकता, व्यवहारात कमी जास्त होणार आहे.
हां, बोला बोला.
हिची काय ऑफर आहे भाऊ?
अन्नाचा वापर काय?
कोणी ना बोनी का
अन्नाचा वापर काय?
नाही?
बघू शकता मित्रांनो, जोड एकच नंबर आहे.
ते कोणी आलेले त्याले म्हणा नंबर दे ना.
दाताला कशी जोडी? सहा सहा.
यांचे सांगायला एक वीस हे, सहा सात ते.
एक लाख वीस हजार रुपये किंमत
दोन सात सात
हां.
आहे. सहा सहा दात आहे दाताला.
सहा सात आठ.
हॅलो, म्हणा नंबर दे त्याले.
दाताला सहा सहा दात आहे मित्रांनो. एक लाख वीस हजार रुपये किंमत आहे. पूर्ण कामाला चालू आहे, गरीब आहे एकदम. बघू शकता. घ्यायचे असेल तर भाऊ संपर्क करा. दादा आपलं पूर्ण सं दादा आप, आपलं पूर्ण संपूर्ण नाव आणि ॲड्रेस सांगा पूर्ण.
रात्रीच उतरलेले शनिवार. मधुकर गुलाब चौधरी, धुळे.
हा
मोबाईल नंबर सत्तर तीस अडतीस एक्केचाळीस तीस.
हा हा आपला नंबर दादा
सांगा द्या.
संघ आहे का?
पोरगाजे.
मधुकर चौधरी.
चौधरी.
बघू शकता, मधुकर चौधरी यांना संपर्क करा. अशा प्रकारच्या क्वालिटीच्या जोड्या खरेदी करा मित्रांनो. एकदम क्वालिटीचा माल, बेल्याहून माल आलेला असतो. पूर्ण क्वालिटीच्या जोड्या तुम्हाला मिळून जातील. भाऊला संपर्क करा आणि या जोड्या खरेदी करा मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, आपण किरण भाऊ चौधरी यांच्या या बैलांच्या दावणी आलेलो आहे मित्रांनो. यांच्या जोड्या बघा, एकच नंबर क्वालिटीच्या जोड्या आहे. यांच्या किमती जाणून घेऊ मित्रांनो.
दादा काय नाव आपलं?
किरण चौधरी. किरण राजेंद्र चौधरी.
किरण भाऊ चौधरी.
हो हो हो.
आपण धुळ्याच्या बाजारात व्यापार करता. धुळ्याचे बैल व्यापारी आहे, बघू शकता. ही संपूर्ण त्यांची दावण आहे. दादा या जोडीची काय किंमत सांगताय?
त्यांचे पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार आहे का?
हो.
दाताला कशी?
सहा हजार करतात.
सहा दात करतात आहे का? कामाला चालू आहे का?
सगळ्या कामाला.
सर्व कामाला चालू आहे. गरीब आहे एकदम.
गरीब आहे.
पुढं याकला
कुठे जा.
बघू शकता मित्रांनो, एकदम गरीब आहे. लहान पोरांनी सोडू द्या. दाताला दात दाखवा त्यांचे, बघू शकता. शेवट का होईल यांचे?
शेवट त्यांचे पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर हजारला देऊन टाकू.
नाही, गरीब आहे.
दादा माल किती असतो आपल्याकडे दर आपल्याला?
एकदम बारा चौदा बरं राहता, चौदा बरं राहता.
बारा बारा चौदा बैल असतात दावणीला, बघू शकता. धुळ्याचा बाजार सध्या तेजीत आहे का मंदीत आहे?
अजून काही एवढं आहे नाही, पंधरा दिवसानंतर बाजार उठते.
सध्या घ्यायला आहे बाजार शेतकऱ्याला, नंतर टाईट होतील बाजार.
हो हो हो, तयार होते नंतर.
या जोडीची काय सांगताय? एकच आहे का?
एकटा आहे शिंगरा.
काय सांगताय?
ते पंचेचाळीस हजार रुपये.
पंचवीस हजार रुपये.
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार.
हो.
पंचेचाळीस हजार रुपये किंमत आहे. माल कुठला असतो?
यो तिकडचं गाडावला माल आहे.
घाटावरचा माल आहे का? या जोडीची
त्यांचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव सांगायला आपण पंच्याण्णव सांगतो, व्यवहारात करू आपण दहा पाच हजार इकडे तिकडे. दहा पाच हजाराचा फरक पडत.
हो बरोबर.
सहा आहे का?
नाही, पुरे झाले, करतात ते.
करता ते. त्यांचा काय सांगताय?
त्यांचे एक लाख दहा हजार रुपये.
एक लाख दहा हजार रुपये
हो.
जोडीचे सांगायला एक लाख दहा हजार रुपये मित्रांनो. हे सहा आहे का?
पुरे करतात.
दाताला पूर्ण आहे मित्रांनो, करता ते. कामाला पूर्ण बोली राहील भाऊची.
लोकांना इतके गरीब आहे,
लोखंड्याला झोपून घ्या का नाही. पूर्ण माल क्वालिटीचा आहे, शेतकऱ्याला घ्यायला आहे सध्या.
गरीब आहे, एकदम गरीब आहे.
गरीब आहे एकदम.
हो, माझा विषय नाही, नादा बोलत इतकं गरीब आहे.
हा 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 हा. दादा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव किरण राजेंद्र चौधरी.
हा
ब्याण्णव चौऱ्याऐंशी साठ झिरो चौऱ्याऐंशी.
मोबाईल नंबर सांगा भाऊ आपला.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी साठ झिरो दोन चौऱ्याऐंशी.
हा बघू शकता मित्रांनो, धुळे बाजारात आपण टिंगू शेड्यांच्या दावणीवर आलेलो आहे मित्रांनो. आता आपल्यासोबत फैजू भाई आहे. फैजू भाऊ नमस्कार.
नमस्कार.
किती बैल आहे आपल्या दावणीला?
आठ बैल आहे आपल्या पाशी.
आठ बैल आहे का? किती बैल आहे दावणीला भाऊ आपल्या?
आठ बैल आहे आपल्या पाशी.
आता ही काय भाव दिली?
हे दिले प- पंचावन्न हजारला दिले. हो मावी.
पंचावन्न हजार दिले. थोडी थाप हळू मारा, लागतं व्हायला नाही का?
हे सहा सात आठ आहे.
हे सहा सहा जाते का?
हो, एक पाच सांगायची यांची.
हा हा हा.
पंच्याण्णवला देऊन देऊ.
पंच्याण्णव देऊन टाकू आपण, मानपान करून टाकू आपण, दोन तीन हजार करून टाकू.
हो, फायनल. दोन तीन हजार कमी करून देऊ चैनातून आले तर. हो,
दाताला कशी बोलले?
सहा सात आठ आहे.
सहा सहा दाते.
हो, कामाला हा दोन तीन हजार कमी करून टाकू.
व्यवहारात करून टाकू. कामाला चालू आहे, गरीब आहे एकदम.
हो. गरीब बिलकुल.
हिची काय ऑफर आहे?
यांचे पंच्याहत्तर सांगायचे.
या जोडीचे पंच्याहत्तर हजार रुपये सांगायचे,
हो, बहात्तरला फायनल देऊन देऊ. हो, चाळीसगावचा माल दादा.
बहात्तरला फायनल देऊन टाकू. कुठला माल आहे?
हो,
चाळीसगावचा माल आहे का? <laughs> पूर्ण गरीब बैल आहे एकदम.
पहिली गरीब कोणली बी थोडा लावा बाई माणसाला.
हा असं आहे का?
हो.
फैजूभाई, या जोडीची काय किंमत आहे?
हे सा साधात करता ते.
सहा दात करतात आहे का?
हो, हा, कामाला कंप्लेंट आहे.
कामाला चालू आहे का? सहा दात करतात बैल आहे, कामाला ओके मित्रांनो.
हो, सर्व गॅरंटी.
सर्व गॅरंटी. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार आहे.
दोन तीन हजार कमी करून टाकू.
हा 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 या जोडीची काय किंमत?
ही चार दात सहा दात आहे.
चार दात सहा दात आहे.
हो, पंच्याहत्तर सांगायची त्यांची बी, सत्तरला देऊन देऊ.
यांची काय ऑफर आहे? हा हा सत्तरला देऊन टाकायचे.
हो, चार दात सहा दात आहे.
चार दात सहा दात आहे.
झुपून द्यायचे गाडा वखराला.
गाडा वखरा झुपून देऊ, पूर्ण बोलीत देऊ आपण,
हो, झुपून देऊ पुरी बोली. दोन तीन हजार कमी करून देऊ.
करून टाकू आपण. बाजार घ्यायला आहे का सध्या शेतकऱ्याला?
हा हा, घ्यायला आहे.
शेतकऱ्याला घ्यायला आहे बाजार? असं आहे का?
हो.
पूर्ण मला चाळीसगावचा आहे.
हो, चाळीसगावचा माल आहे आपला.
चाळीसगावला पण असता का आपण?
हो, चाळीसगावला बी आणतो आपण.
असं आहे का दादा?
हो, इकडे घेऊन बी जाते, आणतो बी आपण.
आपलं टिंगू शेट यांची धावण आहे का?
हा,
टिंगू शेट आपले कोण?
मामा आहे.
मामा आहे का?
हो.
नंबर सांगा आपला,
त्र्याऐंशी एकोणतीस पासष्ट पंधरा बारा.
परत सांगा.
त्र्याऐंशी एकोणतीस पासष्ट पंधरा बारा.
हा हा नाव?
टिंगू शेठ बैल व्यापारी.
टिंगू शेठ. टिंगू शेठ फैजू.
पैजू भाई बैल व्यापारी, धुळे.
धन्यवाद दादा.
हो.
जमीर भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
शेठ किती जोड्या आपल्या धुळे बाजारात?
आपल्याकडे आठ बैल होते, दोन दिले,
दोन दिले का?
सहा राहिले.
सहा राहिले का? बाजार कसा आहे धुळ्याचा?
बरं, आता भरतोय बाजार, चांगला आहे बाजार.
भरतोय का? चांगला गिऱ्हाईक आहे का?
हो,
समोरच्या जोडीची काय किंमत सांगताय?
तुमचे एक लाख पाच हजार आहे.
एक लाख पाच हजार रुपये.
हो,
हा कुठला माल आहे?
हा तिकडचा नगरचा माल.
नगरचा आहे का?
हो,
दाताला कशी जोडी?
हाताला करता ते चाला कामाला समजा नागर गाडं सगळं चालू.
करतात आहे का? कामाला चालू आहे का? सगळ्या कामाची बोली.
हो,
काय सांगताय शेवट ऑफर?
यांचे पंच्याऐंशीला फायनल द्यायचे ते फायनल.
पंच्याऐंशीला फायनल द्यायचे. बघू शकता.
म्हणजे चॅनल थ्रू आले, चॅनल थ्रू आले तर दोन एक हजार अजून कमी करून टाकू.
हा बरोबर. या जोडीचे काय सांगताय?
यांचं सांगायला एक्क्याऐंशी हजार आहे, पंच्याहत्तरला फायनल द्यायचे.
हा पंच्याहत्तरला फायनल द्यायचे.
एक रुपया बी कमी नाही, जास्त नाही.
माळवी जोडी पंच्याहत्तरला देऊन टाकायचे.
माडवी. हो,
काही ऑफर येते का त्यांची मागणी?
हा येते ना मग, मागताय बहात्तर त्र्याहत्तरला मागताय.
बहात्तर त्र्याहत्तरला मागताय. जोडी एकच नंबर आहे.
एका सहा सात गोरे.
कामाला पोळायला एकदम जोडी.
हा, कामाला केले रे. इथे सांगायला पंच्याहत्तर आहे, तर पंच्याहत्तर पासष्टला फायनल द्यायचे.
हा पासष्टला फायनल द्यायची का?
गावरान बैल आहे.
गावरान बैल आहे. गावरान बैल आहे मित्रांनो. पासष्ट हजार रुपयाला फायनल द्यायची. दादा किती माल असतो आपला दर बाजाराला?
आपल्या दरबाजारी आपला जवळ प- पंधरा वीस बैल असतात, सगळे बैल विकून जाते आपले.
पंधरा वीस बैल असताच. हा हा
म्हणजे आपल्या व्यवहार चांगले असल्यामुळे गिराईक येत राहता, बैल विकत राहतात.
हा बरोबर. दादा आपलं नाव आणि मोबाईल?
आपण शेतकरीचे कोणाची फसवणूक करत नाही, कोणाच्या बैलामध्ये शेपटी सुपटी काही कापत नाही आपण.
बरोबर. हा हा एकदम असा व्यवहार हिशोबात करून देता का?
हो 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 सगळं करून म्हणजे शेतकऱ्याला नाराज नाही करत आम्ही.
बरोबर, जसं आलं तसं करून टाकता.
करून टाकतो.
शेठ, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव जमील शेठ.
जमीर शेख.
त्र्याण्णव झिरो सात अडुसष्ट एकसष्ट साठ.
हा, धुळ्याचे व्यापारी आपण प्रॉपर.
हो हो.
हा याचा.
नाही, आम्ही खेड्यावर राहतो. इथून दहा किलोमीटर जापी म्हणून गाव आहे, तिथं राहतो.
हा हा
पण कायम दावण आपली इथे राहते.
इथं मोठा बाजार आपला व्यापार आहे.
हो, व्यापार. घरी कोणाला घरी बैल लागले, घरी पण बैल असतात आपल्याकडे.
धन्यवाद दादा. चालेल, कोणाला घरी बैल लागले तरी घरी सुद्धा मिळून जातील बैल. जोड्या एकच नंबर त्यांच्या, बघू शकता. त्यांना कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. धन्यवाद.